नमस्कार मंडळी, आज आपण कोणत्याही दोन अंकी संख्येस 111ने कसे गुणायचे हे बघणार आहे. याचा short cut बघूया. आता पहिल्यांदा आपण बघूया, इथं 26 आहे, 26ला आपला 111ने गुणायचं. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा ह्याचा राईट साईडचा अंक एका साईडला लिहून घ्या, परत लेफ्ट हँड साईडचा अंक 2 तो एका साईडला लिहून घ्या. आता आपल्याला मध्ये काय करायचं आहे, ह्या दोघांची बेरीज करा. 2 अधिक 6 किती येत आहे, 8. तर इथं 8 लिहा. परत एकदा काय करा, 2 अधिक 6 किती येणार बघा, 8. झालं, हे आलं आपलं उत्तर. तर अजून एक करून बघूया, 25 गुणिले 111. बघा पहिली ट्रिक, आपल्याला हा राईट साईडचा अंक लिहायचा, लेफ्ट हँड साईडचा अंक लिहायचा आणि परत काय करायचं, ह्या दोघांची बेरीज 2 अधिक 5 7, परत एक 2 अधिक 5 7, दोन वेळा आपल्याला 7 लिहायचं. झालं, हे आपलं उत्तर. आता बघा तुम्हाला जमतंय का, 29 गुणिले 111. Thank you.